त्यासाठीच मला निवडून द्या आणि सगळी कामं करण्यासाठी करण्यासाठी करण्याची जबाबदारी माझी राहील तेव्हाही मला तुम्ही विचारू शकता म्हणून मला विनंती करायची ही जरी माझी शेवटची निवडणूक असली तरी त्यावेळेला मला माझी कामं पूर्ण करायची पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल हायवेचे प्रश्न असेल साखरची ट्रॅफिक असेल ही कामं पूर्ण करण्यासाठी आपले आशीर्वाद मुलाचे आणि महत्वाचे राहतील एवढीच विनंती करून आभार व्यक्त करता येईल तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय महादेव शिव लिपोले पाटील आपल्याला विनंती आहे सगळ्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी कृपया पुढे यायचं आहे सर्वांना विनंती आहे या ठिकाणी भोजनाची सगळ्यांची व्यवस्था आहे आपण सगळ्यांनी बोलण दिल्याशिवाय जायचं नाही जाधव स्वागत केलेलं आहे माहितीच्या अधिकृती मोड आणि उद्याचे खासदार मान्य शिंदे पाटील यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्यांचाही मनापासून आभार त्याचप्रमाणे यांनापासून धन्यवाद त्याचप्रमाणे

இருக்காங்க <laughs>